अब्दुल जाओ.
तर आपण आज आलेलो अंबरनाथमध्ये आणि हे मंदिर खूप असं जुनं आहे, पांडवकालीन मंदिर आहे. आणि इथे येण्यासाठी आपल्याला अंबरनाथला यायचं आहे. तर तुम्हाला इथे मंदिर दिसत असेल, खूप छान मंदिर आहे. तुम्ही इथे जर मुंबईला कधी आला असेल तर ह्या मंदिराला नक्की भेट द्या. हे बघा, खूप छान असं मंदिर आहे आणि पूर्ण असं कोरलेलं आहे त्यावरती. हे बघा, तुम्हाला थोडं जवळ जाऊन दाखवते मी. खूप छान असं कोरीव काम आहे. हे बघा, अशा छोट्या छोट्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. त्यानंतर बरेचसे असे देवांचे वगैरे कोरलेले आहेत. तर असं बोललं जातं आहे की हे मंदिर हे पांडवांनी बनवलेलं आहे. इथे येऊन ते लोक इथे आले होते त्यावेळेस त्यांनी इथं राहण्यासाठी हे मंदिर बनवलं होतं.
मेरे भाई.
फोटो खिंचाओ पहली बार बार ऐसे ऐसे.
तर हे मंदिर एकाच दगडामध्ये बनवलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. खूप छान असं कोरीव काम केलेलं आहे त्याच्यावरती.
तिकडे बस, तिकडे
फोटो बिटो काढ घ्या.
तुम्ही जर मुंबईमध्ये राहत असतील तर या मंदिराला येऊन तुम्ही नक्की भेट द्या. हे मंदिर तुम्हाला नक्की आवडेल. बघा कसं छान असं छोटे छोटे रेखीव असं काम आहे याच्यावरती केलेलं आणि खूप छान मूर्त्या पण आहेत. हे बघा, इथे पण छान अशा मूर्त्या कोरलेल्या आहेत. आणि आजूबाजूचा परिसर पण बघा खूप छान असा मोकळा आहे. इथे बसायला वगैरे पण आहे.
शिव मंदिर आहे.
तर हे शिव मंदिर आहे आणि हे 1000 वर्ष पुराण आहे, म्हणजे जुने मंदिर आहे हे प्राचीन. आणि यावर पूर्ण रेखीव असं काम आहे बघा. अशा नाजूक नाजूक मूर्त्या पण आहेत. हे बघा, खूप छान मंदिर आहे. तर ते हे साऊथ मध्ये नसून हे आपल्या मुंबईमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये, अंबरनाथ इथे आहे. तर तुम्हाला हे मंदिर कसं वाटतंय मला कमेंट करून सांगा.
ये भाई मेरे को फोटो भेज देना गणपति का. टाइम
खूप छान मंदिर आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी असंच मंदिर वगैरे दाखवते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि लवकरच आपण महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन पण मंदिराचे वगैरे व्हिडिओ टाकणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हे मंदिर कसं वाटतंय ते. तर खूप छान असं मंदिर आहे, तुम्ही या मंदिराला नक्की भेट द्या. तुम्ही जर मुंबईमध्ये आलात तर इथे नक्की या.
सगळे मंदिर देव आहे.
हे बघा, इथे पण मूर्त्या दाखवलेल्या आहेत, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, छान अशा मूर्त्या कोरलेल्या आहेत.
उधर आ रहा है तुम्हारे पीछे। हाँ, उधर के रहे थे मौका देखी नहीं कितना चिल्ला रहे थे।
हे बघा, इथे पण छान असं कोरलेले आहेत. इथे छोटे छोटे असे दिलेले आहेत मूर्ती. इथे हत्तीचे काढलेले आहेत बघा. हे बघा, छोट्या छोट्या मूर्त्या अशा कोरलेल्या आहेत.
पूर्ण मंदिर दाखवतो.
तर मी तुम्हाला आता पूर्ण मंदिर दाखवते.
उधर से
हे बघा, हे असं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे.
पांडवकालीन मंदिर सांग.
हे 1000 वर्ष जुनं मंदिर आहे आणि हे पांडवकालीन मंदिर आहे. अंबरनाथ पासनं 10-15 मिनिटावरती आहे. तर तुम्ही अंबरनाथ स्टेशनवरनं रिक्षाने येऊ शकतात किंवा पायी जर आलेत तर 10-15 मिनिटामध्ये इथे पोहोचतात. हे बघा, खूप छान मंदिर आहे.
सीधा ले लो, हाफ ले लो क्या इधर थोड़ा आगे आगे।
तुम्हाला हे मंदिर कसं वाटतंय मला कमेंट करून सांगा, म्हणजे जेणेकरून मी अजून पण दुसरीकडे कुठे गेले तर मी तिथे पण लाईव्ह करून तुम्हाला दाखवू शकते मंदिर वगैरे. तर हे बघा, इथे पण अशी छान अशी मूर्ती कोरलेली आहे. आणि तुम्हाला इथे गर्दी पण पाहायला भेटेल. बघा किती गर्दी झालेली आहे.
काढते की मग माझे बाद झाले. चांगले कोणते कोणते 4-5 काढले की चांगले एक ठेवा तो.
तर हे बघा, पूर्ण मंदिर दिसतंय इथनं. हे बघा, इथे अशी जागा वगैरे पण इथे आले की मन एकदम प्रसन्न होतं. तुम्ही नक्की इथे या, तुम्हाला हे मंदिर इथे आल्यावरती नक्की आवडेल. आणि जर तुम्ही या मंदिरात आले असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं इथे आल्यानंतर.
सांगितलं ना. तर हे महाराष्ट्रामध्ये आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये अंबरनाथ या ठिकाणी आहे. खूप जुनं असं मंदिर आहे हे. आणि आता थोड्या वेळाने मी आतमध्ये पण जाणार आहे, तर आतमध्ये गेल्यावरती पण तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इथनं बाहेर येत आहेत. बाहेर आल्यानंतर इथे पण या ठिकाणी महादेवांची पिंड आहे. तर इथे पण आतमध्ये जाऊन आपल्याला दर्शन घेता येईल. हे बघा, मंदिरातनं दर्शन करून आल्यावरती या ठिकाणी सगळे जाऊन दर्शन घेतात. तर मंदिराच्या चारही बाजूने छान अशा मूर्त्या कोरलेल्या आहेत. तुम्हाला मी दाखवल्या आणि आता पण दाखवतेय. हे बघा, तर तुम्हाला हे मंदिर कसं वाटतंय मला कमेंट करून सांगा. कमेंट येत नाही आहेत, लाईक पण पडत नाही आहेत.
कमेंट करतात कुठे आहे मंदिर, काय आहे सांगा.
हाँ, मैं अंदर जाके आपको भी दर्शन दूंगी. आपका कमेंट अभी आया है, मैंने पढ़ा. तर आतमध्ये गेल्यावरती पण मी दर्शन देणार आहे, पण आपले लाईव्ह खूप कमी पडते, 4 जणच बघतायत फक्त. तर मी बघते की अजून मला लाईव्ह यावेत पाहायला, म्हणजे मी आतमध्ये जाऊन तुम्हाला दर्शन देईल. तर आपल्याला इथे गर्दी पाहायला भेटेल बघा, गर्दी पण झालेली आहे आता बरीचशी. तर लाईन लावून आतमध्ये चाललेत सगळेजण.
मध्ये पण चालू आतमध्ये चालू असेल. उधर आया दूसरे वाले फोटो और
तर हे मंदिर कसं वाटतंय मला नक्की सांगा. तर मी आताच माझं नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे आणि मी माझ्या चॅनलवर म्हणजे जे जुने वगैरे मंदिर आहेत तिथे जाऊन व्हिडिओ वगैरे काढून यूट्यूबला अपलोड करते. आणि त्यामुळे माझी अशी इच्छा आहे की तुम्ही पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं, जेणेकरून आपले जेवढे सबस्क्राईब होतील त्यांना मी जर त्यांना जायला कुठे जमत नसेल तर मी जाऊन व्हिडिओ काढून यूट्यूबला अपलोड करते. तर तुम्हीही तिथे जाऊन बघा. हे बघा, खूप छान अशी जागा आहे, इथे बसायला वगैरे खुर्च्या पण आहेत.
नेट संपलं आता. कॅमेरा खूप जरा.
हा
आपण आतमध्ये जाणार आहेत, पण गर्दी असल्यामुळे आपण थोडा वेळ थांबलोय. गर्दी संपली की आपण आतमध्ये नक्की जाऊया. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, माझ्या पाठी असं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे आणि खूप अशी मोकळी पण जागा आहे. हे बघा, गर्दी झालेली आहे, लाईन लागली आहे, त्यामुळे मी थांबली आहे थोडा वेळ. म्हटलं लाईन संपली की मग आपण आतमध्ये जाऊया, म्हणजे तुम्हाला पण दर्शन घेता येईल. हे बघा,
एक संपलं ते एक दिसत नाही. हॉटस्पॉट करू का? चालू होईल का डायरेक्ट?
व्हिडिओ कसा वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. तर याआधी मी माझ्या चॅनलवर भीमाशंकरचा पण व्हिडिओ अपलोड केला होता, पण श्रावण महिना असल्यामुळे तिथे पण काय आपल्याला व्यवस्थित दर्शन झालं नाही. तर मग मी आता इथे आज लाईव्ह करते. तर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलवर जाऊन भीमाशंकरचा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.
केलं का नाही?
मंदिराचं नाव काय आहे?
गर्दी असल्यामुळे आपल्याला थोडा वेळ लागतोय आतमध्ये जायला, पण मी यासाठी जात नाहीये की जे गर्दी असेल तर तुम्हाला दर्शन घेता येणार नाही आणि गर्दी जर नसेल तर मीही तुम्हाला व्यवस्थित दर्शन म्हणजे घडू शकते व्हिडिओ मार्फत माझ्या, म्हणून मी थांबली आहे थोडा वेळ. आणि आपले लाईव्ह खूपच कमी आहेत, म्हटलं थोडे लाईव्ह वाढले तर मग मी आतमध्ये जाऊन सगळ्यांनाच एकसाथ दाखवेल व्हिडिओमध्ये. हे बघा, इथे आपल्याला छानसे असे दोन नंदी पाहायला भेटतात आतमध्ये एंट्री करताना. हे बघा, तुम्हाला दिसत असेल आतमध्ये गर्दी आहे.
प्राचीन शिवमंदिर अंबरनाथ.
तर ह्या मंदिराचं नाव प्राचीन शिव मंदिर अंबरनाथ असं आहे. म्हणजे कमेंट आली आहे, ये मंदिर का नाम क्या है, तर ह्या मंदिराचं नाव प्राचीन शिवकालीन मंदिर, पांडवकालीन.
कनेक्टेड आपले गेट
लाईन आहे पण लाईन आहे.
हा थांब ना, परत दाखव ना पुन्हा एकदा.
तारा स्पेशल खुर्ची.
तुला मी चपल्या मारला पाहिजे, दिसत नाही व्यवस्थित.
चल तिथे गणपती मंदिराचं लाईव्हला 9 जण आहेत, पण कमेंट काय कोणी करत नाहीये.
आणि मी तर वाट बघते की बरेचसे जण आपल्याला लाईव्ह येतील आणि त्यानंतर मी आतमध्ये जाईल, पण लाईव्ह तर काही कोणी येत नाही आणि आहेत तर ते पण जात आहेत आणि कमेंट वगैरे पण काही पडत नाहीयेत. फोन तिकडे न्यायला ना.